नमस्कार, Jhakkas Recipe मध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर मंडळी, आज आपण लाल भोपळ्याचे घारगे कसे बनवायचे हे पाहणार आहोत. आणि विशेष म्हणजे हे अजिबात तेलकट होत नाहीत, एकदम खुसखुशीत तयार होतात. पौष्टिक रेसिपी आहे. आणि बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो, घारगे बनवण्यासाठी गुळाचं प्रमाण किती घ्यायचं, पिठाचं प्रमाण किती घ्यायचं. तर हेच आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. चला तर पटकन रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी लाल भोपळ्याचे घारगे बनवण्यासाठी भोपळा घेतलाय. तर भोपळ्यावरचे जो बियांचा भाग असतो तो पूर्ण काढून घेतलाय. आता आपल्याला या भोपळ्याला कट करून घ्यायचे. तुम्हाला किती घारगे बनवायचे आहेत त्यानुसार तुम्ही इथे भोपळा घेऊ शकता. तर इथे मी कुकरच्या डब्यामध्ये हा कट करून भोपळा घालून घेतलाय.
आता आपल्याला हा भोपळा शिजवून घ्यायचा आहे, पण शिजताना आपल्याला भोपळ्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही. कुकरमध्ये आपल्याला पाणी घालायचं, कुकरमध्ये हा भोपळ्याचा डब्बा ठेवायचा आणि कुकरच्या आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 3 शिट्ट्यामध्ये भोपळा छान शिजला जातो. तर बघा, इथे आपला भोपळा छान शिजलेला आहे. आता आपल्याला याची साल काढायची आहे. तर सालीसहित इथे मी भोपळा शिजवून घेतलेला आहे. असं केल्याने आपला भोपळा अजिबात वायाला जात नाही आणि साल काढायला सुद्धा खूप सोपं जातं. तर तुम्ही सुद्धा ही ट्रिक नक्की फॉलो करा, तुमचा सुद्धा वेळ वाचेल याची गॅरंटी मी तुम्हाला देते. तर हे बघा, इथे आपला भोपळा छान शिजलेला आहे, त्यामुळे व्यवस्थित रगडला जातो. भोपळा पूर्ण रगडून घ्यायचा आहे. भोपळा रगडला की आपल्याला एका जागी करून घ्यायचा आणि आपल्याला एखाद्या वाटीने मोजून घ्यायचा आहे हा भोपळा. तर ज्या वाटीने भोपळा मोजून घेतला त्याच वाटीने आपल्याला तेवढाच गूळ घ्यायचा आहे, म्हणजे गुळाचा तुम्हाला अंदाज कळेल. आता भोपळ्यामध्ये गूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि गूळ व्यवस्थित मिक्स करून झाला की आपल्याला गूळ यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. गूळ विरघळला की हे मिश्रण पातळ होतं आणि गूळ विरघळल्यानंतरच आपल्याला यामध्ये गव्हाचं पीठ घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आणि इलायची पावडर घालायची आणि लगेच पीठ मळून घ्यायचं आहे. आणि आपल्याला या मिश्रणामध्येच पीठ मळून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. हे जेवढं मिश्रण ओलसर आहे तेवढंच आपल्याला यामध्ये पीठ घालून पीठ घट्टसर मळून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ जसं लागेल तसं यामध्ये घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तुमचं मिश्रण किती ओलसर आहे त्यानुसार तुम्हाला गव्हाचं पीठ लागणार आहे. पिठाचा अंदाज अजिबात ठेवायचा नाही. जसं पीठ लागेल तसं आपल्याला पीठ घालून पीठ मळून घ्यायचं आहे आणि पीठ घट्टसरच पीठ मळायचं आहे. पीठ मळून झालं की यावर आपल्याला थोडंसं तेल घालायचं आणि तेल लावून सुद्धा आपल्याला परत पीठ मळून घ्यायचं आहे. यावर झाकण ठेवायचं आणि 10 मिनिट आपल्याला हे पीठ भिजत ठेवायचं आहे. 10 मिनिट झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, एक छोटासा हातामध्ये गोळा घ्यायचा, छान गोळा तयार करायचा आणि आपल्याला लगेच याचे घारगे लाटून घ्यायचे आहेत. मी इथे घारगे लाटण्यासाठी गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे, तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता. आणि घारगे लाटत असताना किंवा ही भोपळ्याची पुरी लाटत असताना आपल्याला जाड किंवा पातळ अजिबात करायची नाही, एकदम मध्यम आकाराची ही पुरी लाटून घ्यायची आणि दोन्ही बाजूनी आपल्याला खसखस लावून हलक्या हाताने लाटून घ्यायची. तर बघू शकता तुम्ही भोपळ्याची पुरी म्हणा किंवा घारगे म्हणा, मस्त अशी आपली ही लाटून झाली. आता मी दुसरीसुद्धा तुम्हाला लाटून दाखवते. जशी आपण पहिली लाटली अगदी तशीच लाटायची आहे. अशा पुऱ्या लाटून ठेवायच्या एकदाच आणि एकदाच तळून घ्यायच्या. तर बघा तुम्ही दोन्ही बाजूनी इथे मी खसखस लावून ही पुरी लाटून घेतली आहे, घारगे लाटून घेतलेले आहे. आता लगेच तळून घेऊया. तर घारगे तळण्यासाठी अगोदरच मी कढईमध्ये तेल चांगलं गरम करून घेतलंय आणि आपल्याला मीडियम गॅसवर छान हे घारगे दोन्हीही बाजूनी व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मस्त असे टम्म फुगलेले आहेत घारगे. तर अशाच आपल्याला सगळ्या पुऱ्या किंवा घारगे तळून घ्यायचे आहेत. आणि घारगे तळत असताना अजिबात गडबडीत तळायचे नाही, व्यवस्थित तळून घ्यायचे आहे दोन्ही बाजूनी, म्हणजे ते 7 ते 8 दिवस आरामात टिकतात. तुम्ही प्रवासाला सुद्धा घेऊन जाऊ शकतात, म्हणजे व्यवस्थित तळले की छान लागतात, खमंग लागतात खायला. तर बघू शकता असे सगळे घारगे मी इथे तळून घेतलेले आहेत, टम्म फुगलेले आहेत, दिसायला सुद्धा किती छान दिसत आहे बघू शकता तुम्ही. बघताच तोंडाला पाणी सुटलेलं आहे हे घारगे पाहून. आणि हे घारगे अजिबात तेलकट होत नाही, एकदम खुसखुशीत असे तयार होतात. खूप सोपी रेसिपी आहे घारगे बनवण्याची, तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. तुम्हाला कधीतरी गोड खायची इच्छा झाली तर तुम्ही हे घारगे नक्की करून पहा. तर मंडळी तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन जबरदस्त रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.